मित्रांनो, प्रत्येक मुलाचं एक स्वप्न असते की आपल्यापाशी एक स्वतःचं घर असावं, आपली एक छोटीशी गाडी असावी आणि आपली मम्मी पप्पा खुश असावेत. यासोबतच तो आणखी एक स्वप्न बघत असतो आणि तेच पूर्ण करण्यासाठी बाकींच्या स्वप्नांचा पाठलाग करावा लागतो. माझं पण तसंच काहीतरी आहे मित्रांनो. बंद डोळ्यांनी बघितलेली स्वप्न उघड्या डोळ्यांनी बघण्यासाठीची तळमळ एखादा मुलगाच समजू शकतो. आपली कर्तव्य, आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत या स्वप्नांचा पाठलाग करावा लागतो. मुळात एका मुलाची कर्तव्य आणि त्याच्या जबाबदाऱ्या हीच त्याची स्वप्न असतात. आणि माझी कर्तव्य आणि जबाबदाऱ्या पार पाडत मी एक माझी आवड जपायचा निर्णय घेतला आहे आणि म्हणून मी तुमच्यासमोर व्लॉग बनवायला आलो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये. हा माझा पहिला व्हिडिओ आहे आणि मी जास्त एक्साइटमेंटमध्ये आणि थोडासा नर्वससुद्धा आहे. एक्साइटमेंट अशी आहे की मी लई दिवस झाले व्हिडिओ बनवायचं ठरवतोय आणि फायनली तो दिवस आला आहे आणि मी तुमच्यासमोर व्हिडिओ बनवायला आलो आहे. आणि नर्वसनेस थोडासा असा आहे की मी समजना झाले की मी तुमच्यासोबत कसा एक्सपिरियन्स होऊ, तुमच्यासोबत काय बोलू, मी तुम्हाला काय दाखवू काय नको दाखवू, त्या गोष्टीमुळे मी थोडासा नर्वस आहे. पण काय हरकत नाही मित्रांनो, कारण मी लई दिवसापासून ठरवत होतो आणि फायनली तो दिवस आला आहे. त्याच्यामुळे मी बाकीचा कोणताही विचार करणार नाही आणि नुसता व्हिडिओ बनवणार आहे. त्याआधी मी तुम्हाला माझी छोटीशी ओळख करून देतो, त्यासाठी मी थोडासा बसतो आणि मी तुम्हाला ओळख करून देतो. मगाचपासून फिरायलोय, खरं मला जागा काय सापडेना बसायला. इकडे तिकडे बघतो जरा आणि बसायला जागा आहे का बघतो आणि मी तुम्हाला छोटीशी माझी ओळख करून देतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे धनंजय सुभाष दळवी आणि मी गोरक्षनाथ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सांगली जिल्ह्यातील 32 shirala या गावामध्ये राहतो. माझ्या शिक्षणाचं म्हणला तर माझी 12वी झाले आणि कम्प्युटर ऑपरेटिंग आणि प्रोग्रॅमिंग असिस्टंट या ट्रेडमधून माझा ITI झाला आहे आणि मी आत्ता पुण्यात चांगल्या कंपनीमध्ये जॉब करतो आणि सोबतच माझं एक्सटर्नलने ग्रॅज्युएशन चालू आहे. आपली ओळख होण्यासाठी मित्रांनो माझी एवढी माहिती तुम्हाला पुरेशी आहे. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे मी ब्लॉगिंग का चालू करतोय आणि मला यूट्यूब चॅनलवरती ब्लॉग का करायचा आहे.